विवाह म्हणजे दोन जीवाचे मधुर मिलन, सनई चौघड्यांच्या मंजूर सोहळ्यात नवजीवनात केलेले पदार्पण, सुखस्वप्नांच्या पाकळ्याचे नाजूक उन्मीलन, सासर बाहेरच्या नात्याचे मंगळसूत्रात केलेले पवित्र गुंफण. यासाठी हवा शुभाशीर्वाद. आपले व आपल्या सर्व मान्यवराचे मनापासून अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. तडवळे, तालुका खटाव येथील रहिवासी व पुणे येथील लाच लुचपत प्रतिबंध विभागातील पोलीस उपनिरीक्षक मोहन साबळे यांची कन्या अपेक्षा व कोरेगावच्या नायब तहसीलदार शारदा सुरेश गमरे यांचे चिरंजीव सूरज यांचा शाही विवाह मातोश्री मंगल कार्यालय, कातरखटाव येथे विविध मान्यवरांच्या समेत संपन्न झाला. या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी कोल्हापूर परिक्षेत्राचे महानिरीक्षक IG Sunil Phulari, मुलाचे मामा ISI doctor Sudam Khade, आयुक्त मध्य प्रदेश, सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, सहाय्यक आयुक्त मेघा संतोष खाडे ढोले, वडूज पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे, तहसीलदार स्वप्नाली डोईफोडे, तहसीलदार डॉक्टर योगिता ढोले खाडे, पिंपरी चिंचवडच्या RTO inspector Sonali Chaudhari Sanap madam, तसेच पिंपरी चिंचवड प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष श्री सदाशिवराव खाडे, माजी आमदार प्रभाकर घारगे, सांगली जिल्हा परिषद माजी सभापती छाया खरमाटे, सरपंच अरुण खरमाटे, मंडल अधिकारी विजय पाटील, सहाय्यक फौजदार मोहनराव हांगे, शिवाजीराव खाडे, भीमराव गंभरे, सुरेश माळवे, निवृत्त DYSP Shri Rajendra Kharmate, doctor Pradeep Daund, doctor Nitin Ombache, doctor Sanjay Kumbhar, जिल्हा हिवताप अधिकारी सातारा डॉक्टर राजेश गायकवाड, महाराष्ट्र राज्य मॅमो संघटना अध्यक्ष अंतम खाडे, PSI Dharmaraj Gamre, माजी जिल्हा हिवताप अधिकारी विकास साबळे, जालिंदर साबळे, प्रमोद खाडे गुरुजी, शरद पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष सुखदेव खाडे, सुधीर साबळे, दिलीप खाडे, अशोक खाडे मामा, सत्यवान पळे दार महादेव पळे, सुनील खाडे, पंढरीनाथ खाडे, सुखदेव खाडे, सुधीर साबळे, नवनाथ साबळे आदीसह पोलीस, आरोग्य विभागातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सोहळा जुळवून आणण्यासाठी तडवळे गावचे माजी सरपंच व पिंपरी चिंचवड येथील खाडे मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक भास्कर शेठ खाडे यांनी विशेष प्रयत्न केल्यामुळे सदरचा शाही सोहळा अतिशय आनंदाच्या वातावरणात व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी श्री जे. के. काळे.